मी राहुल गुरव, खरसुंडी ग्रामपंचायत आता सदस्य आहे विद्यमान व माझी पत्नी माझी सरपंच होती अंजली गुरव. सगळ्यात मोठा जो खिलार जनावराचा बाजार आहे आशिया खंडातला, तो खरसुंडी या गावी भरतो आणि या बाजारला आज तागायत कधी गालबोट लागला नाही. ज्यावेळेस नोटबंदीच्या काळातसुद्धा इतका मोठा बाजार भरला. पण आता असं बोलू नये, पण ज्यावेळेस कोविडचं संकट आलं आपल्या देशावर किंवा जगावर जे संकट आलं, त्या यात्रेतसुद्धा आम्ही स्वतःच्या अंगावर केसेस घेऊन यात्रा भरवली. मात्र लंपीचा जो प्रादुर्भाव वाढला त्यावेळेस आम्ही एकच यात्रा फक्त ड्रॉप केली. आमच्या इथं कृषी उत्पन्न बाजार समिती अतिशय मोठी आहे, त्याचे तत्कालीन सभापती भाऊसाहेब गायकवाड हे होते आणि आता पण जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, संतोष पुजारी त्याचे सभापती आहेत. यांच्या माध्यमातून आम्ही ग्रामपंचायत सरपंच खरसुंडी हे जे कोण सरपंच असतील, आता त्या काळी माझी मंडळी होती, आता मागच्या वेळेस लताताई पुजारी होती, आता धोंडराम इंगोले म्हणून सरपंच आहेत. या माध्यमातून आम्ही तुम्ही संयुक्त हे करतो आणि आमच्या यात्रेत जो बैल किंवा जी गाय प्रथम क्रमांक येईल, ज्या खोंडाचा नंबर येईल, आम्ही आदत प्रदर्शन, आदत, दुसरा, साईदाती, जुळूक जे प्रकार आहेत त्याचं प्रदर्शन काढतो. याला अशा मोठमोठ्या कंपन्या आहेत, फेनोलेक्स कंपनी असेल, महिंद्रा कंपनी असेल, असं स्पॉन्सर होती कंपनी आणि दोघांच्या विद्यमानाने हे भरवलं जातं. आणि अतिशय म्हणजे जानेवारी महिना तसा आमच्या भागात दुष्काळी, पण आता कृष्णेच्या माध्यमातून भरपूर पाणी आलेलं आहे टेंभू योजनेला, त्यामुळे आता भरत आहे. आणि पहिल्यांदा जी ही शर्यत बंद होती त्याला जी वाचा पुडली ती आमच्याच आटपाडी तालुक्यातील आमदार आता जतचे आमदार आहेत, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी पोडली आणि आता ते तसाच वारसा पुढे नेत नेत चंद्रहार दादांनी अतिशय मोठं मैदान भरवलं. पण याचं जे उगमस्थान आहे ते खरसुंडी. खरसुंडीचा असा अर्थ आहे खरवसपिंडी, म्हणजे गाईच्या खरवसातून ते लिंग तयार झालं. त्यामुळं या गावाला फक्त दोन यात्रा आहेत, सर्व गावाला यात्रा असतात, पण या दोन्ही गाव या गावाला दोन, एक चैत्र महिन्यात दुसऱ्या एकादशीला आणि पौष पौर्णिमेपासून संकटीच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत असा मोठा खिलाराचा जनावराचा बाजार भरतो. यामध्ये आज तागायत कधी कोणाचा असं बैल पळवून नेणे किंवा काही प्रकार झाले नाही. अक्षरशः नोटबंदी काळात जे व्यवहार झाले आमच्या बघण्यात, वायदी व्यवहार म्हणतात. आणि आमच्या गावाला एक नाथपंथी डवरी समाज आहे, त्या डवरी समाजातील व्यापारी पण मोठे आहेत आणि ते महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटकातून आज तागायत पण दर रविवारी ते जनावर आणतात. आता आपण गोवंशासाठी आपले गोरक्षक सगळे बघतात, पण या गाड्या कोण अडवत नाहीत, कारण की आमच्या गावातील एक धनाजी इंगोले म्हणून आहेत आणि दुसरे एक भोसले साहेब म्हणून आहेत, हे अतिशय मोठ्या प्रमाणात जनावरांचा बाजार करतात आणि ते फक्त खरसुंडीचे व्यापारी आहेत म्हणून यांच्याकडून खात्रीतून आमचा जो भाग आहे पश्चिम महाराष्ट्रातला इस्लामपूर म्हणा, शिराळा म्हणा किंवा कोल्हापूर जिल्ह्यातला जो काही उत्तरेकडचा भाग आहे हा त्यांच्याकडून बेलाशक हे खरसुंडीचे व्यापारी आहेत. या हिशोबानं आमचे धनाजी इंगोले वलवणकर म्हणतात त्यांना, यांच्या आप्पा त्यांच्याकडून अतिशय मोठा बाजार दर सोमवारी कमीत कमी आप्पांची 30 ते 40 जनावरं पेठ नाका या पाटीला विकली जातात. आता कालचं जर उदाहरण सांगतो, चंद्रदादांनी मैदान पुकारलं तर त्या दिवशी आप्पांची त्या आठवड्यात जवळजवळ बारीक मोठी 80 वासरं खपली गेली. हा म्हणजे कुठंतरी इफेक्ट दिसायला लागला आहे. आणि चंद्रदादांनी जे चालना दिली अतिशय, बघा पक्ष पार्टी हा विषय वेगळा, पण दादांनी शेतकऱ्यांसाठी आणि गोवंश संवर्धन म्हणून हे जे उपलब्ध करून दिलेलं आहे शेतकऱ्यांसाठी ते अतिशय मोठं आहे. आणि माझं म्हणणं आहे की खरसुंडी असेल किंवा अजून कोणत्या मोठ्या जनावरांची यात्रा आहेत, यात पण वैयक्तिक चंद्रकांत दादांनी, आपलं चंद्रदादांनी लक्ष घालावं आणि शासनानं पण जे आता कृषी मंत्री आहेत किंवा पर्यटन मंत्री आहेत त्यांनी आमच्या यात्रेसाठी जरा चालना द्यावी. कारण कसं होतं, यात्रेचं जे उत्पन्न आम्हाला ग्रामपंचायतीला तोटकं पडतं आहे, तरी पण आम्ही आणि मार्केट कमिटी मिळून कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी हे जे जनक बाबासाहेब देशमुख होते, आम्ही अतिशय चांगलं नेटकं म्हणजे उत्पन्न करतोय. फक्त खरसुंडीचंच खिलार जनावर आणि पशुपैदास केंद्र पण खरसुंडीमध्ये म्हणजे घोषित झालेलं आहे, पण ते अजून काय अस्तित्वात आलेलं नाही. तर त्यासाठी सुद्धा आम्ही आता चंद्रदादांना आजच बोललो, आज आम्ही इथं आलो ते दादानी आमच्या गावातील आमच्या एक माता भगिनी आहेत उर्मिलाताई माणिक गायकवाड यांचा 7वा नंबर काल आला जरा तसा ॲक्च्युली त्यांचा नंबर आला होता पण गाडी फॉल झाली. तर आम्ही त्यांच्या सत्काराप्रित्यर्थ इथं आम्ही मंत्रालयामध्ये आज आलेलो आहे. आज यशवंतराव चव्हाण हे स्मृती भवन केंद्र आहे, इथं आपण म्हणजे गावगाड्यातले शेतकरी आमच्यासारखे लोक येतात, पण आज जवळजवळ आमच्याबरोबर 25 ते 30 शेतकरी आमच्या भागातले, कोणत्या पार्टीचे नाहीत, कोणत्या गटाचे नाहीत, हे फक्त बैलासाठी किंवा गोवंशासाठी इथं आलेले आहेत. आणि याचं सर्व श्रेय चंद्रदादांना जातं. दादा आमचे जुने मित्र आहेत, पक्षपाती हा विषय वेगळा आहे, पण मी अजून पण दादा असतील किंवा आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील किंवा कृषी मंत्री असतील किंवा आपले मुख्यमंत्री साहेब किंवा एकनाथराव शिंदे साहेब असतील, यांना मी विनंती करतो की आपण जास्तीत जास्त लक्ष घाला, कारण की शेतकरी सुधारला तर काय सुधारते त्यांना पण माहिती आहे, ते आपल्यापेक्षा जास्त अभ्यासक आहेत. एवढंच हे करतो आणि जरा खरसुंडी यात्रेला सर्वांनी लक्ष घालावं अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, तुम्हाला सांगितलं उगमस्थान, त्यांना सांगितलं की खरसुंडी नाव का पडलं किंवा काय. नक्कीच खरसुंडीचा बाजार फार मोठा असतो आणि आपण यावर्षी त्यांचा यूट्यूबच्या माध्यमातून बाजार लाईव्ह दाखवू, प्रदर्शन लाईव्ह दाखवू. आणि खरोखर आजचा कार्यक्रम हा आगळा वेगळा आहे आणि या ठिकाणी आम्हाला आणि तुमच्या चॅनेलला आमची बाईट घेतली त्याबद्दल तुमचं धन्यवाद.